काही दिवसापूर्वी मालेगाव येथील अवघ्या तीन वर्षाच्या मुलीवर चिमुकलीवर बलात्कार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. खरं तर ही घटना मानवा जातीला काळीमा फासणारी आहे. तरी त्या काही दिवसापूर्वी शिरपूर तालुक्यातील दैवतमध्ये सुद्धा अशीच घटना झाली होती. त्यानंतर धुळे जिल्ह्यातील साक्री धुळे जिल्ह्यातील सोनगीर गावामध्ये सुद्धा अशीच घटना झाली झाली होती. मला सरकारला विचारायचे की आणखी किती बळी घेणार? कारण मला या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती करायची की आपण विधिमंडळामध्ये कडक कायदे करून असे आरोपींना एक महिन्याच्या आत फाशी देण्यात यावी. खरं तर मुलगी, मला तर एक प्रश्न पडतो की मुलगी कुठे सुरक्षित आहे? शाळेच्या शाळेमध्ये, शाळेच्या प्रांगणामध्ये किंवा कॉलेजमध्ये किंवा रस्त्यावर? तर एकच उत्तर येतो, मुलगी कुठेही सुरक्षित नाही. कारण ज्या वेळेस असे नराधमांना कडक शिक्षा होईल, त्यांना कडक कायद्यानुसार फाशी मिळेल, तेव्हाच खरा न्याय ही पीडितांना मिळेल. मला तर कधी कधी प्रश्न पडतो की जर छत्रपती शिवाजी महाराज राहिले असते तर त्यांनी असा नरधमांना चार भर चौकात आणून त्यांनी चार चौरंग केले असते. कधीतरी मला हा प्रश्न पडतो. तरी समाजातील मला काही राजकीय नेत्यांना विचारायचे सर की आपण कधी समाजामध्ये बदल घडवणार, कधी त्या अशा नराधमांना फाशीची शिक्षा देऊन त्या पीडित कुटुंबाला न्याय देणार? खरं तर मी तात्पुरतं एवढंच म्हणतो,
फाशी व्हायला पाहिजे, फाशी व्हायला पाहिजे, फाशी व्हायला पाहिजे.